तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. मस्तपैकी भेंडीची भाजी तयार आहे, भाकरी तयार आहे, त्या जेवण करून घेऊ आता.
तिकडं पण आहे बाहेर.
आणि इकडं पण ह्याची भाजी केली. ही हुलगं हुलगं भिजू घातलं, त्याला मोड आणलं आणि मग त्याची मस्तपैकी अशी सुकी भाजी केलेली आहे.
मोड आणला.
मित्रांनो, हुलगं हुलगं ज्याला आपण लय महत्त्व देत नाही, पण हे हुलगं थंडीच्या दिवसात जरूर खावं आणि जेव्हा हवा हवेत गारवा आहे त्या टायमाला सुद्धा ही खाल्लं पाहिजे. ते ही थोडंसं उष्ण प्रकृतीचं आहे. तर विषय हुलग्याचा चालू होता, मधनंच फोन आला. हुलगं हे आपल्या मूत्रपिंडासाठी लय चांगलं असतं. मूत्रपिंडाच्या कुठल्याही आजारासाठी, मूत्रपिंडाच्या म्हणजे किडनीच्या कुठल्याही आजारावर हुलगं लय चांगलं आहे. मुतखड्यासाठी सुद्धा चांगला फायदा होतो त्याचा. तर इथं जेवण आपण वाढून घेतलं आहे, आता हुलगं वाढून घेऊ.
हा घेता हाताने. भाकरी मस्त भाकरी.
सगळ्यांनी जेवायला या. इकडं भाकर बघा कशी फुगली मस्तपैकी. हम्म.
ताट उचलता ताट टाकते.
होय, झाली चांगली डाळ.
झाली की.
आप
आज सकाळी साडेपाचला उठून डाळ केली या.
आपलं हरभरं होतं आणि पोळ्या करायला आता डाळ नव्हती. नव्हती का डाळ?
डाळच नव्हती पोळ्याला.
तर ही घरचा हरभऱ्याची डाळ बघा चांगली झाली, घरी बनवली आपण.
हा चांगली झाली काय.
एक नंबर डाळ. <laughs> आता विकायसाठी नाही बरं का ही डाळ, ही आपल्या हां
एक पायलीभरच होतं फक्त हरभरा. बाहेर पाऊस चालू आहे.
हां
बाहेर वारं असतं का नाही, पटकन सोडलं असतं की एकदा धार दिली की सगळं जातं म्हणून.
त्या ह्याच्यावर कूलरवर सोड की मग, वारं कूलरच्या वाऱ्यावर सोडलं तर पटकन होऊन जाईल. हा
एवढं म्हणलं आता तेवढ्यासाठी कुठं लय आहे का,
तुला एवढ्याला टाईम लागेल मग.
पाच पाच मिनिटं लागतील.
सगळं करणार का तू?
हा हा
सगळं द्यायचं कूलरवर सोडून, ठीक आहे, सगळं स्वच्छ स्वच्छ होते.
हा होतंय.
पण असं उशीर लागेल का कूलरवर? तुझं पाच मिनिटात होऊन जाईल सगळं.
दोन तीन सुपा आहे ती होतंय लगेच. राहू द्या त्याला, कूलर जोडा, बाहेर न्या, हातरून करा.
बरं बरं.
<laughs> मी थोडं घर आवरून निवांत बसली तर आपली खारुताई पाक किचनमध्ये आली बघा. वास येतोय ना तिला. अगं आम्ही आहे घरात. बाहेरचं तुला आता संपलं का खा खायला? मी तिकडे लाडू ठेवले, तिकडे जाऊन सगळ्यात धिंगाणा करून टाकल ती. तिकडेच गेली का ग? <laughs> इथं लाडू ठेवलाय एका बाजूला आणि इकडे गेली हा. जाऊ दे तिला बाहेर येऊ दे. देवघरात लागली ती गोंधळ घालायला. चल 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 बाहेर चल.
शेंग घेऊन पळाली ती. गेली बाहेर पळून. काय याच्या खाली लपली? नाही, याच्या खाली नाही. इथं काय नाही ना केलं, नाही काय केलं इथं. इकडे पळाली बाहेर. आणि कुत्री मागा पाऊस येत होता ना, त्याच्यामुळं आले ती सगळ्या दारात चिखल करून टाकला. आता मी झाडून काढते एकदा.
तर मंडळी आता रात्रीचे वाजले जवळजवळ सात वाजून सव्वीस मिनिटं झाले ते. बाहेर पाऊस चालू आहे. आज काय बाहेरचं तुम्हाला दाखवलंच नाही. दिवसभरात दुपारनं तीनच्या पुन्हा पाऊस उघडला होता, जरा ऊन पडलं होतं. थोडं टायमात गायीनं जरा चारलं, हे हिंडवलं जरा, लांब त्यानं बांधलं, परत पाणी पाजून बांधून टाकलं गायीनं. आणि आता गायीनं जसं पाणी पाजून बांधलं तसं पाऊस चालू झालाय. आणि हिचं चालू आहे आता चकल्या बनवायचं. मला म्हणले होते आज चकल्या बनवायच्या, ते म्हणलं बनव चकली, म्हणलं कडक चकली जरा मस्त खमंग लागते जरा. लाडू खाल्लं मग सकाळी जेवण भरपूर केलं होतं आणि भरपूर केलं त्यामुळे भूक बी नव्हती. दिवस मावळाच्या आधी म्हणलं याला दोन लाडू दे मला रव्याचा, दोन लाडू खाल्ला आता बास, आता काय रात्री जेवायची गरज नाही मला. आणि मला काय स्वयंपाक पिपाक बनवू नको, तुम्हाला काय बनवायचं ती बनवा. त्यांना जरा फ्री करून टाकलं. अरे यांचं ती ठरलेलं आहे, मी जेवण नको म्हणलं की या दोघांचं ठरलेलं आहे माहिती करायचं काय बनवायचं, तुम्हाला बी ते माहीत आहे, त्यामुळे ते विषय सारखा सारखा काढण्यात मजा नाही. आता चकलीचं साहित्य घेतलंय तिनं आणि हा काढता खरं नाही, चकली बनवायची ना, तुम्हाला चकली दाखवतो. तर बघा इथे घेतली चटणी, धना पावडर, इकडे तीळ आहे, हळद आहे, मीठ आहे आणि हे मला वाटते काय बारकं छोटं
ही मिरची पावडर, ही हळद, हिंग, जिऱ्याची पावडर, ओवा आणि मीठ.
हम्म हळद, हम्म
इकडे तीळ घेतलेत अर्धी वाटी. इकडं तांदळाचं पीठ दोन वाट्या, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ हरभऱ्याच्या आणि गव्हाची अर्धी वाटी पीठ.
हम्म हे सगळं आपण टिंबून घ्यायचं आता.
एवढं घेतलंय आपण. नाही, इथं पाणी गरम करायला ठेवले.
गरम पाण्यात टाकायचं.
आता ह्या गरम पाण्यात आपण सगळं मसाला टाकून देणार.
बर.
थोडंसं निम्म तीळ पण टाकायचं, म्हणजे दोन चमचे मी तीळ आता टाकते, दोन चमचे नंतर मळताना टाकते. आता थोडंसं गरम होऊन देऊ पाणी. पीठ आता मी चाळून घेतले सगळंच आणि चाळल्यामुळे सगळं पीठ मिक्स पण झाले. आता इकडं आपलं गरम करायला ठेवलेला मसाला पाणी चांगलं गरम झाले, त्यात पीठ घालून घ्यायचं.
चांगलं मिसळून घ्यायचं. पिठाच्या निम्म पाणी वतायचं आणि त्यात वाफवून घ्यायचं. वरनं आपल्याला मळताना अजून लागलं तरी आपण गार पाणी घेतलं मळायला तरी चालतं. ह्याच्यात थोडंसं तेल पण टाकायचंय आपल्याला. एक दोन तीन चमचे तेल टाकायचं, पोहे खायचा चमचा.
आता दिवाळी बी जवळ आली की मग आता बनवलेलं दिवाळी पत्र नाही राहायचं का? का दिवाळीला सेपरेट बनवायचं?
अहो ही गौराईंसाठी केलेलं आहे, गणपतीसाठी केलेलं आहे,
बर.
दिवाळीसाठी परत. आता हे पीठ आपलं चांगलं मिसळून घेतलं, गरम आहे आणि गॅस पाणी उकळलं होतं आपलं, नंतर पीठ टाकलं, चांगलं मिसळून घेतलं. आता झाकण ठेवू आणि पीठ हलवेपर्यंत आपला गॅस बारीक होता. आता गॅस भिजवू आणि एक वाफ काढून घेऊ. आता ही राहिलेलं तीळ आपण ह्याच्यात टाकून घेऊ. आणि ही पीठ जास्त गरम आहे, एक दहा ते पंधरा मिनिटं मी असंच ठेवलं होतं झाकून. थोडंसं गार पाण्याचा हात घेऊ आणि मळून घेऊ. थोडंसं गार पाणी वापरलं तर काही फरक पडत नाही ह्याच्यात. शक्यतो आपण पीठ असं घट्टच मळायचं असतं. थोडं पोळतंय पण जसं जमल तसं आराम आराम आपल्याला तसं पीठ मळून घ्यायचंय.
तर मंडळी मी गाणे ऐकतोय, सुमन कल्याणपूर यांची गाणे ऐकतोय. इतकी मस्त गाणी आहे ती, मराठी गाणी. आणि ती गाणी जर ऐकायला लागलं ना मन असं धुंद होतं. तुम्हाला थोडीशी झलक दाखवतो.
अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके.
तर ही अशी गाणी आहे ती, इतकी मस्त गाणी आहे ती, माणसाला संमोहितच करून टाकते. आणि अशी गाणी ऐकावी. हे जुनं जे संगीत आहे ना, ते मनाला थोडं शांत करतं, रिलॅक्स करतं, एकदम माणसाला एकदम ढिल्ल बनवतं. आणि ही तुम्ही जेवढं असं रिलॅक्स राहचाल तेवढं तुम्हाला तुमच्या शरीरातला आजार हे ते तुमचं हळूहळू बरं होत्याला. कारण माणसाच्या मनात जर का असंख्य विचार जर विचारांच्या लाटा जर यायला लागल्या आणि ह्या लाटा हळूहळू त्यातले विचार एक एक आपण अंतर्मनात पाठवत असतो आणि अंतर्मनात जाणारे ही हजारो विचार अंतर्मनाला दूषित करून टाकतात. आणि आपल्या शरीराला चालवणारं हे आपलं अंतर्मन असतं, लक्षात राहू द्या.
आपण जे श्वास घेतो, प्रत्यक्षात पण श्वास घेतो आणि अप्रत्यक्षरित्या पण आपण श्वास घेत असतो. आपल्या हृदयाचे ठोके, रक्तवाहिन्या, ही सगळं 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 आपलं अंतर्मन करत असतं. त्याला तुम्ही जितकं शांत शांत ठेवचाल ना तितकं ते त्या शरीराचं काम व्यवस्थित कराल, आणि त्याला तुम्ही जितकं दूषित करचाल तेवढं ते बिघडत जाणार, शरीर बिघडत जाणार. त्याच्यामुळं माणसाने शांत राहावं. आणि जी माणसं शांत आहेत त्यांना रोगराई पण कमी आहे, लक्षात असू द्या. तर एक पीठ चांगलं तिंबून झालेलं आहे मस्तपैकी.
आणि थंड पाणी, मी थंड म्हणजे आपलं नॉर्मल पाणी एक अर्धी वाटी परत गेले बरं का आपलं. आणि मागच्या वेळेस मला कमेंट आली की तुम्ही पीठ ताटात घेतलं तेव्हा थोडं होतं आणि नंतर किती मोठं झालं. त्यात काय वरून दुसरं टाकत नाही मी, मळल्यानंतर पीठ जास्त दिसतंच.
पाणी त्याच्यात पडतं ना, पाणी पडतं ना, हां.
फुगतं पीठ, जसं जसं आपण मळल तसं तसं ते पीठ फुगतं.
तेल तापायला ठेवलंय.
गरम झालंय, गरम झालंय का नाही बघायचं, असं पटकन वरी येतंय. नंतरच आपण आता ह्या चकल्या उचलू आणि त्यात सोडू. चकल्या आमच्या नवीन शेपने बनवल्यात बरं का आज.
कुणी
नवीन शेपने म्हटलं,
नवीन?
काय म्हणायचं मग त्याला,
मला ऐकू आलं नाही का? मी बनवले असं म्हणायचं का?
आचार्यानी, नवीन आचार्यानी मग.
बर बर बर,
जरा मधी सांद राहिली.
असू द्या. तर आपल्या चकल्या अशा मस्तपैकी तयार व्हायला लागलेल्या आहे का?
इकडं मस्त अशा चकल्या आपल्या तळाय चालू आहेत. तळलेल्या बघा, काट कसं आलं ते बघायला. आणि इकडं चालू आहे यांचं. जमतंय का?
नाही का? मी करतोय तसं काय, तू तळती मी करतोय. जर
पहिल्यांदाच बसले आहे ना हो?
संपलं काय की?
पीठ संपलं असेल. चला मी तळून घेते आता, करपतील नाही तर.
संपलं.
आणि तळ्याला ओळखायचं कसं, तर ही हळूहळू ना तेलाच्या वरी पोहत असणाऱ्या खाली खाली जायला लागतात आणि ही बुडबुड पण ह्याचं कमी होतात.
तर मंडळी आता रात्रीच्या वाजले जवळजवळ साडे दहा वाजून गेल्या. बाहेर रातकिडे, बेंडकुळ्या बेंडकुळ्या लय जोरजोरात ओरडलेल्या. रातकिड्यांचा पण काहूर नुसता झाला आहे. रात्र आता एकदम काळोखी रात्र, काळोखी रात्र. वर आभाळ आल्यामुळं बाहेरचं काही दिसत नाही, काय नाही. एरवी जर तुम्ही बाहेर गेला हो तर तुम्हाला बाहेरचं बऱ्यापैकी दिसतं, म्हणजे मला तरी दिसतं. अंधारातनं चालायची सवय आहे मला, ती प्रत्येकाला लागते. ज्या टायमाला तुम्ही अंधारात जाता त्या टायमाला तुम्हाला अंधारात चालायची सवय लागते. पण तुम्ही कधी अंधारात चाललेला नसला तर तुम्हाला जरा जड जाणार. तर पण आता ह्या आभाळाच्या टायमात जर तुम्ही बाहेर गेला तर तुम्हाला बाहेरचं काही दिसत नाही, कारण रात्रीच्याला चंद्र जरी नसला तर ती चांदण्याचा ना थोडासा प्रकाश, मंद प्रकाश असा जमिनीवर पडलेला असतो आणि त्या मंद प्रकाशात थोडंफार थोडंफार तुम्ही चालू शकता. अशा बऱ्याचदा मी रात्रीचं चाललेलो आहे. रात्रीच्याला मी गावातनं यायचो, कधी कधी ही वेळ व्हायची. माझ्याबरोबर हऱ्या असायचा, अजून एखादा मित्र असायचा. मग आम्ही मस्तपैकी जेवण झालेलं असायचं आणि त्या टायमाला सायकल होती. म्हणजे ही काळ माझा दहावीचा, दहावी झाली की मग झोपायला थोडंसं रानात यायला लागलो. दहावीचा काळ म्हणजे जवळजवळ एकोणीसशे <clears throat> अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णवचा काळ बघा ही. त्या टायमाला त्याच्या आसपासचा. मग रात्रीच्याला असं अंधारात चालताना लय मस्त वाटायचं. आदनमधनं कोल्याची कुई कोली कुईसुद्धा ऐकू यायची. ते दिवस मला अजून आठवले. <coughs> पण जस जसं जस जसं दिवस पुढं जातील ना तसं तसं मागच्या अशा आठवणी आल्या की असं वाटतं की ते मागचं दिवसच चांगलं होतं. पुढे येणारा दिवस वेगळं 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 वाटत चाललं ते. का कोणास ठाऊक, पण नको वाटायला लागलं मला, थोडंसं मागं जाऊ वाटायला लागले. आणि परत परत तर जाऊ द्या, हे असं बोलाय नको, वाईट वाईट काय बोलाय नको. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद. जय गुरुदेव दत्त.